समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
परमपूज्य सद्गुरू भीमानंद महाराज यांच्या 51व्या पुण्यतिथी सोहळ्याचे आयोजन दिनांक 6 सप्टेंबर रोजी परमपूज्य सद्गुरू श्री भीमानंद महाराज मठ, यादवनगर, कोल्हापूर येथे मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात करण्यात आले. पंचक्रोशीतील हजारो भाविकांनी उपस्थित राहून पुण्यतिथी सोहळ्याला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी सद्गुरू नामदेव महाराज कवठेकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करून करण्यात आली. त्यानंतर भाविकांनी सद्गुरूंच्या प्रतिमेस पुष्पांजली अर्पण करून कृतज्ञता व्यक्त केली. कोल्हापूर जिल्ह्याच्या प्रत्येक कोपऱ्यातून आलेल्या भक्तांच्या जय गुरु महाराज या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. या पुण्यतिथी सोहळ्यासाठी मठाधिपती सद्गुरू कृष्णानंद महाराज, सद्गुरू मरळीकर महाराज, सद्गुरू सातार्डेकर महाराज तसेच सद्गुरू तात्यानंद महाराज उपस्थित होते. सर्व मान्यवरांच्या हस्ते विविध धार्मिक, सांस्कृतिक व आध्यात्मिक कार्यक्रम पार पडले. कार्यक्रमातील विशेष आकर्षण ठरलेल्या भजन प्रवचन कार्यक्रमात कोल्हापूर, शिरगाव, पुंगाव, कांडगाव, कवठेगुलंद, घोसरवाड, आसळज, कोलिक, मानवाड येथील भजनी मंडळांनी सहभाग घेऊन आपले सुरेल गायन व तालबद्ध वादनाने वातावरण अधिकच पवित्र केले. अखंड नामस्मरण व सामूहिक गजराने भाविकांच्या हृदयात अध्यात्माची प्रचिती निर्माण झाली. पुण्यतिथीनिमित्त पारंपरिक पेल्याचा व अनुग्रह कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. भाविकांनी मोठ्या श्रद्धेने व भक्तिभावाने यात सहभाग घेतला. या सोहळ्यातील प्रत्येक क्षण भक्तांना आध्यात्मिक आनंदाचा अनुभव देणारा ठरला. या पुण्यतिथी सोहळ्याला भीमानंद बाबा यांची नात सौ माधवी रघुनाथ कांबळे, उमळवाड, तालुका शिरोळ यांची विशेष उपस्थिती लाभली. त्याचबरोबर परिसरातील संत महंत, मान्यवर, ग्रामस्थ व पंचक्रोशीतील असंख्य भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून सद्गुरूंच्या स्मृतींना अभिवादन केले. यंदाच्या या सोहळ्याचे खास वैशिष्ट्य म्हणजे डिजिटल माध्यमातून भाविकांना पुण्यतिथीचा लाभ घेता आला. खुसगाव येथील सावकर माने यांनी ध्वजारोहणापासून ते भजन कीर्तन व पेल्याच्या कार्यक्रमापर्यंत संपूर्ण सोहळ्याचे व्हिडिओ शूटिंग केले. हा संपूर्ण कार्यक्रम सावकर माने एकतारी भजन या युट्यूब चॅनेलवर भाविकांना पाहता येणार आहे. सद्गुरूंच्या पुण्यस्मरणातून गाव व परिसरात पुन्हा एकदा एकात्मता, सद्भावना व आध्यात्मिकतेचा संदेश प्रसारित झाला. श्रद्धा, भक्ती व उत्साहाच्या संगमातून साजरा झालेला हा सोहळा भाविकांच्या मनात कायमस्वरूपी कोरला गेला.
गुरुदेव दत्त. माऊली आमचा रामानंदी पंथ गुरुमार्ग सद्गुरू भीमानंद बाबा आता चालवत आले, त्यांची आम्ही 51वी पुण्यतिथी साजरी करत आहोत.
तसंच त्यांनी तयार केलेला अक्षय तृतीयेचा कार्यक्रमही आम्ही साजरा करतो. या आजच्या कार्यक्रमामध्ये आम्ही रात्रभर भजन पूजन असा कार्यक्रम होत असतोय. तसाच पहाटेचा पेला, दीक्षा, अनुग्रह अशा पद्धतीने आम्ही हे कार्यक्रम साजरा करतो. आणि भजनी मंडळ आपल्या गावची बऱ्याच गावची कांडगाव, शिरगाव, कवटे गुलान, घोसरवाड, टाकळेवाडी अशा पद्धतीने भजनी मंडळ गोळा होऊन आपली भजन आम्ही रात्रभर करत असतो. असा आपला गुरुमार्ग.
बरं, आजचा आपण कार्यक्रम कशा निमित्तानं तयार करतो, चालक साजरा करतोय?
हां, आता हा आपला गुरु भीमानंद बाबांची 51वी पुण्यतिथी म्हणून साजरी करत आहे.
ते किती काय ते वर्षात एक जर
वर्षातनं हा एकच कार्यक्रम असतो अनंत चतुर्थीच्या दिवशी, आणि दुसरा त्यांनी चालवत आलेला परंपरेनुसार अक्षय तृतीयेच्या अमावास्येच्या दिवशी आम्ही तो कार्यक्रम साजरा करतो.
आणि दुसरा
तोही अशा पद्धतीनंच करतो. भजन पूजन रात्रभर कार्यक्रम, आपला परमार्थ आध्यात्मिक विषय वगैरे असतो. आणि पहाटेचा पेला, दीक्षा, अनुग्रह असाही कार्यक्रम आमचा असतो.
बरं, आणि काय पाहिजे?
आणि काय,
आपली परंपरा भीमानंद बाबापासूनच पुढे चालत चाल ना बाबा पुन्हा.
हां, भीमानंद बाबापासून परंपरा, सद्गुरू दत्तानंद बाबा, त्यांच्यानंतर सद्गुरू मसानंद बाबा, त्यानंतर सद्गुरू मसानंद बाबांनी कृष्णानंद महाराज म्हणून आमच्याकडे दिलेला आहे अधिकार.
हां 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 हां
त्या पद्धतीने आम्ही कार्यक्रम चालवतो.
ठीक आहे. तुमचं नाव पूर्ण कसं कसं बाबा?
आमचं कृष्णानंद महाराज शिरगावकर.
ठीक.
श्री गुरु मिळाले सुज्ञान, मज एकांताला नेऊन कतीले ज्ञान, मज एकांताला नेऊन कतीले ज्ञान, मज एकांताला नेऊन कतीले ज्ञान. श्री गुरु मिळाले सुज्ञान, मज एकांताला नेऊन कतीले ज्ञान, मज एकांताला नेऊन कतीले ज्ञान, मज एकांताला नेऊन कतीले ज्ञान.
हे राम नाम सदोदित बोला, मानवाच्या येऊन जन्माला. राम नाम सदोदित बोला, मानवाच्या येऊन जन्माला. एक बार जावे पंढरीला, पांडुरंगाच्या दर्शनाला. गवळ मेटून भेटा देवाला, संसारामध्ये कुंकुल राई नाही, देवाची आठवण नाही केला. राम नाम बोला, राम नाम बोला, वसदोदित राम नाम बोला, राम नाम बोला, वसदोदित राम नाम बोला, राम नाम बोला, वसदोदित राम नाम बोला. हे विठोबाची माळ गळ्यात, विठोबाची माळ गळ्यात, विठोबाची माळ गळ्यात नाही घातल्यावर काही होत. पांडुरंग हा येणे यात, नित्य स्मरण करावं त्यात. गोरा कुंभार शिकला कुणाच, बाळ तुडले आशा नाही त्याला. राम नाम बोलाय, राम नाम बोला, वसदोदित राम नाम बोलाय, राम नाम बोला, वसदोदित राम नाम बोलाय.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.